श्री संत एकनाथ महाराजांच्या नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त श्री संत सद्गुरू गोदड महाराज जन्मस्थळ कर्जत जामखेड येथील दिंडी आकर्षक ठरली आहे. प्रवीण घुले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महेश तनपुरे, सचिन घुले, शशिकांत पाटील, तानाजी पाटील, सरपंच रोकडे यांच्या सहभागामध्ये दिंडी सोहळा कर्जत येथून निघाला असताना मुस्लिम बांधवांच्या हस्ते पालखी रथामध्ये ठेवण्यात आली आहे. यामुळे सर्वधर्मीय समाज बांधवांमध्ये श्री संत गोदड महाराज जन्मस्थळ कर्जत या दिंडी सोहळ्यामध्ये बंधुप्रेम एकतेचा संदेश महाराष्ट्रात दिला जातोय. नाथषष्ठीत श्री संत गोदड महाराजांच्या फडाचे डेकोरेशन, फडाला केलेली लाइटिंग, झाडांची सजावट, पालखी सजावट, फडाची सजावट नाथषष्ठी सोहळ्याकरिता आलेल्या वारकऱ्यांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. प्रमुख प्रवीण घुले यांनी सांगितले की आपण जर मोह माया लोभ सोडला तर हे शक्य होते, कारण आपल्याबरोबर दिंडी सोहळ्यात सहभागी झालेला वारकरी कोण आहे हे ओळखणे कठीण असते. दिंडीसाठी आंध्र प्रदेश राज्यातील आल्लापल्ली येथून रथ बनवण्यासाठी सोळा लाखांचे सागवन लाकूड लोकसहभागातून आणले असून पुढील वर्षी सागवन लाकडाच्या रथासह संत सद्गुरू गोदड महाराज पालखी दिंडी सोहळा नाथषष्ठी सोहळ्यात सहभागी होईल असा विश्वास दिंडी प्रमुख प्रवीणदादा घुले यांनी व्यक्त केलाय. शनिवारी काला दहीहंडी फोडून दिंडी सोहळा मोठ्या जड अंतकरणाने कर्जत जिल्हा अहिल्यानगरकडे मार्गस्थ झालाय. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.